याचा बॅगिंगचा बराच खर्च झाला, पण याचा काही फायदा होतो का शेतकऱ्याला?
हो सर, बॅगिंगचा फायदा म्हणजे काय आहे आता, समजा आता हे फळ आहे
कसा बरं? हां हां
तर विदाऊट बॅगिंग आणि ह्या बॅगिंग ह्या ह्या फळात लस्टरमध्ये खूप फरक आहे सर.
बर, हे सुद्धा बॅगिंगचंच फळ आहे, लक्षात येतं आपल्याला.
हो, बॅगिंगचाच फरक आहे. अजून तुम्हाला दाखवतो मी याच्यात, या इकडे समोर आहे.
हो, तर बरं, मग पिकलं कसं समजायचं आपण आता याला?
याला का याला म्हणजे हे जे फळ आहे हे आपण नॅचरली पिकवण्यासाठी बॅगिंगचा पण उपयोग होतो.
हं हं नॅचरल पिकवायला कसं काय?
हो, म्हणजे ज्यावेळेस फळ पिकणार, झाड ॲटोमॅटिक झाडापासून डिस्चार्ज होऊन खाली पडणार बॅग सहित.
बर, खाली पडतं बॅग सहित, आपण ती बॅगच उचलायची.
हो हो, बॅग उचलायची
अरे वा, म्हणजे त्याला तोडायची गरज नाही बा.
नाही, गरज नाही,
बॅग खाली पडली की ती उचलायची, बॅग काढून ठेवायची आणि फळ विक्रीला द्यायचं.
उचलायची. हो, विक्रीला द्यायचं.
आता हे जे फळ आहे, आता ही शाक आहे, हाताने दबते ही, तर ही खाली पडतं आपोआप आणि मग आपण ती विक्री करायची.
हो हो हो, विक्री करायची
म्हणजे जसं आपण म्हणतो की पाडाचा आंबा, असंच ना.
आंबा. हो हो,
तर तुम्ही बघत असाल तर हे पूर्ण बॅगिंग भावने केलेली आहे. तर बॅगिंगचा अनुभव त्यांना, आणि दुसरं साडी पण लावलेली आहे, साडीचा प्रयोग त्यांच्याकडे आहे, बॅगिंगचाही प्रयोग त्यांच्याकडे आहे. आणि जर तुम्ही संख्या जर बघत असाल तर ह्या वर्षी पहिल्या वर्षी त्यांनी हे बॅगिंग केलेली, अक्षरशः फांद्या ह्या वाकलेल्या दिसत आहेत तुम्हाला. तर आंबा किती असेल तर यावर जवळजवळ दोन कॅरेट आंबा त्या पूर्ण झाडावरती असेल. दोन कॅरेट म्हणजे जवळजवळ चाळीस ते पन्नास किलो आंबा या झाडावरती आरामात असेल. भाऊ असेल का तेवढा?
हा
चाळीस पन्नास किलो असेल याच्यावरती,
हो सर, आरामशीर. म्हणजे का आता याचा काही माल काढलेला आहे आपण, जो आहे तो अजून पंचवीस तीस किलो माल त्याच्यावर अवेलेबल आहे सध्या.
तरी पण काढलेला आहे माल. हे जे हे जे डेट आहे हे काढलेलं माल आहे.
ते आपण माल काढताना डेटा सकत काढतो.
बरं, पण एक आता इथं लक्षात येईल बरं का भाऊ, तुमचा आता बॅगिंगचा न बॅगिंगचा, तर हा हा को म्हणजे ऊन वारा घेतलेला आंबा आणि याच्यामध्ये हा जो आंबा आहे हा दिसतोय आपल्याला बॅगिंगचा आंबा थोडं, तर हे लक्षात येईल आपल्याला प्रत्यक्षात की याच्यामध्ये.
खूप फरक आहे सर. हो हो, पॅकिंग.
आणि लोक सध्या पहिले डोळ्यांना खातात आणि नंतर पोटानाच जिभेने खातात.
हो, जमीन
तर जे लोक डोळ्याने खातात त्यांना हा आंबा फार आवडणार आहे. आणि दुसरी गोष्ट, पडल्यानंतर शेतकऱ्यांना सोयीचं काय होतं की पडल्यानंतर ते शेतकऱ्यांनी विकायचं आहे.
विकास
दुसरी गोष्ट सनबर्न, ते सुद्धा तुम्हाला लक्षात येईल.
हे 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 बॅगिंग हे सरंबर म्हणजे ते उन्हाचा जो त्रास समजा चट्टा आहे, जास्त ऊन यावर्षी टेम्परेचर जास्त असल्या कारणाने फळांवर अशा प्रकारचे चट्टे तयार होऊन फळाची ग्रोथ थांबलेली सरळ सरळ.
सनबर्न म्हणजे काय ते पण सांगा. हो, बरोबर, बर बर,
तर बॅगिंगचा फायदा जो असा आहे का त्याने फळाची ग्रोथ थांबत नाही.
हां, बर,
हां, फळाला लस्टरही चांगलं येतं आणि फळाची साईज पण चांगली वाढते.
हां हां, बर. म्हणजे हा जो त्रास आहे हा बॅग राहतच नाही का?
हां, याला बॅग नव्हते म्हणून हा त्रास झाला याचा.
बॅग असती तर
हा हे झालं नसतं, याला झालंच नसतं.
सनबर्न झालाच नसता.
म्हणजे हे सुद्धा होऊ शकतं. बरं, सनबर्नचा जो खर्च आहे, आपल्या याचा बॅगिंगचा जो खर्च आहे हा किती?
हा सर, प्रति बॅग दोन रुपये खर्च पडतो आपल्याला.
दोन रुपये.
हो, दोन ते सव्वा दोन रुपयेपर्यंत खर्च जातो आपला.
तर बरं, लावायचं अवघड आहे.
लावायला सोपं आहे, लेबरना महिला वर्ग लावू शकतो त्याला.
बरं, आणि साईज किती झाल्यानंतर लावावी बॅगिंग?
साईज म्हणजे फळ जवळपास साठ सत्तर ग्रामचं फळ झालं पाहिजे.
एवढं एवढं
हो, म्हणजे कमीत कमी पंचेचाळीस दिवस आंबा बॅगेत पाहिजे शेवटचे.
पंचेचाळीस दिवस याच्यामध्ये पाहिजे तेव्हा असा कलर येईल.
शेवटचे. हो.
आणि बॅग खाली पडली की ते समजायचं पिकला, तो उचलायचा.
हं. हो हो, पिकलेला आंबा ऑटोमॅटिक डिटॅच होऊन जातो झाडापासून.
आणि भाऊंची पद्धत अशी आहे की पाडाचे आंबेच विकायचे, त्याच्यामुळे त्यांना रेटही चांगला मिळतो. जालन्याजवळ नंदापूर गावचं त्यांचं शेती आहे आणि जवळपास दीडशे शंभरला कच्चा आंबा, शंभर का एकशे वीस,
एक आपण यावर्षी एकशे तीस चाळीसला कच्चा आंबा विकला.
एकशे तीसला कच्चा आंबा आणि दीडशेला पूर्ण पाडाचा आंबा, बरोबर ना, अशी ती विक्री करत आहेत.
हं, हो.
नॅचरल पाडाचे आंबे, कुठलंही औषध नाही, कुठलंही काहीच नसताना त्यांचं विक्रीची पद्धती आपण पाहतोय. आणि पुढच्या वर्षी मग काय आता बॅगिंग पूर्ण करणार का साडी लावणार?
हो, पूर्ण आपण पूर्ण बॅगिंग करणार, साडीचा पण वापर करणार, पण बॅगिंगचा रिझल्ट चांगला भेटला मला, त्यामुळे बॅगिंगवर जास्त भर असणार माझा.
साडी बरं, म्हणजे एखाद्या वेळेस पैसे कमी लावायचे असेल तर आणि शेतकऱ्याला होई होत असेल तर साड्या लावायला हरकत नाही, असंच ना?
हो हो, काही हरकत नाही. पैसा जर खर्च वाचला तर साड्या लावायला काही हरकत हरकत नाही, पण बॅगिंगचा रिझल्ट बेटर आहे.
तस बरं
म्हणजे साईजमध्ये दीडपटीचा फरक पडतो.
बरं, व्यापारी जे आहेत ते बॅगिंगचा माल घेतात की व्यापारी? बरं का, आता तुम्ही तर हाताने विकताय, पण असं नाही होत का की बुवा नाही नाही बॅगिंगचा असल्यावर व्यापारी काय म्हणतो, नाही हे बॅगिंगचा माल आहे आम्हाला चालत नाही, असं काही?
व्यापाऱ्यांना म्हणजे हो. नाही, तसं काही नाही. उलट बॅगिंगचं मला आवडेल घेतील ते, कारण का जे क्वालिटी बॅगिंगची ती ओपन फ्रूटची नाही तेवढी.
बरं बरं, म्हणजे होतो त्रास थोडा, खर्चही होतो, प्रत्येक आंब्याला दोन रुपये खर्च होणार होणार, म्हणजे शंभर सुद्धा आहेत, तर दोन रुपयाला जर म्हणलं तर जवळजवळ नाही म्हटलं तरी दोनशे रुपये, शे दोनशे रुपये खर्च होतो,
हो, होणार. काही काही झाडाला शंभर शंभर आंबे आहेच ना. ज्यावेळेस तुम्हाला साठ सत्तर ग्रामचा आंबा झाडावर शंभर आंबे दिसतात, त्यावेळेस तुम्हाला खर्च करायला काही वावगं ठरत नाही ना.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट, हा आंबा जर अर्धा पाऊण किलोचा असेल तर याचा जर समजा दीडशेचा भाव असेल, पंच्याहत्तर रुपयाचा एक आंबा असेल तर पंच्याहत्तर रुपयाला दोन रुपये खर्च, तोही काही वाटत नाही, बरोबर आहे.
हो, काही वाटत नाही. सर, बॅगिंगचा फायदा असा आहे का ज्यावेळेस आपण बॅगिंग करतो ना, तर मिनिमम पाचशे ग्रामचा आंबा तयार होतो, म्हणजे अर्धा किलो.
तर हां हम्म बरं.
जर बॅगिंग तो जर आंबा आपण विक्री केला तर दीडशे रुपये किलो सहज जातो. पंच्याहत्तर माग रुपये मागं तुम्हाला दोन रुपये खर्च करायला काहीच अडचण नाही ना अर्धा किलो मागं.
दुसरी गोष्ट, भाऊचा आणि माझा उद्देश बॅगिंगचा धंदा करावा असा बिलकुल नाही. मला ते बॅगिंगचं माहिती बी नाही, त्याचा मोबाईल नंबरही माहीत नाही. तर बॅग तुमच्या भागात जिथं असतील तिथं तुम्ही ते घेऊ शकता. बाकी याला पेपर वगैरे काही लावता शेतकरी असं काही?
पेपर पण लावतात सर, पण पेपरनं ही क्वालिटी नाही भेटत.
बरं,
कारण याला ह्या जी बॅगिंग, ही जी बॅग आहे याला डबल लेअर कोटिंग आहे.
हां हां बरं,
ह्याच्या बॅगिंग असतात फ्रूट गार्ड, फ्रूट फ्रूटच्या ज्या बॅगिंग आहे याला डबल लेअरची कोटिंग असते.
हम्म, बरं, त्याला आतमध्ये हे हे जे आहे ते हे काळं आहे.
आपण हो, आपण तीन कंपन्यांच्या बॅग वापरलेल्या वेगळ्या वेगळ्या, मुद्दाम रिझल्ट बघण्यासाठी.
बरं, ओके ओके,
मग तुम्ही कोणत्याही कंपनीची बॅग वापरू शकता, असं नाही का नाही नाही काही गरज नाही.
ते नाव सांगित नाही आम्ही, बरोबर आहे.
ते कोणत्याही कंपनीची बॅग वापरा तुम्ही.
तर बॅगिंगचा खर्च आहे पण तसं उत्पन्न सुद्धा आहे. आणि जर तुम्ही बघत असाल तर कशा प्रकारे आंबा प्रत्येक झाडाला लागलेला आहे ते तुमच्या लक्षात येईल. प्रचंड चांगला आंबा त्यांचा या ठिकाणी लागलेला आहे, कल्टार न वापरता लागलेला आहे आणि सात वर्षाची झाड आहेत, बरोबर ना?
हो.
सात वर्षाची झाड आहेत. तुमचं एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा भाऊ.
माझं नाव भरत अंकुशराव उबाळे, राहणार नंदापूर, तालुका जिल्हा जालना. माझा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अकरा एक्क्याऐंशी.
नक्कीच त्यांना जर तुम्हाला आंबे घ्यायचे असतील तर ह्या मे महिन्याच्या शेवट, जून महिन्याच्या सुरुवातीला त्यांच्याकडे या आणि त्यांच्या शेतातून जालना जिल्ह्यात राहत असाल तर आंबे न्या, नसता मग माहिती द्यायला त्यांनी ही माहिती सांगितलेली आहे. तर नक्कीच ती तुम्हाला आवडली असेल. आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने, सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. भाऊ धन्यवाद. रामराम रामराम.